नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहूयात आपार आयडी. आपल्या युडायस पोर्टलवर इयत्ता पाचवीपासून पुढे जे विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांचा आपार आयडी आपल्याला जनरेट करायचा आहे. खूप सोपा आहे. त्यासाठी एक अनुमतीपत्र आपल्याला पालकांकडून भरून घ्यायचं आहे. हे पत्र आपण स्क्रीनवर पाहत आहात. हे पत्रसुद्धा आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आपार आयडी जनरेट करताना आपल्याला भरायचं आहे. ते पत्र मी इथे स्क्रीनशॉट काढला आहे, ज्यामध्ये आईच्या पुढे जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये त्याच्या आईचं किंवा वडिलांचं ज्यांचं कोणाचं ID proof आपल्याला मिळालं आहे ते नाव इथे लिहायचं आहे आणि त्या कोण आहेत, फादर आहे की मदर आहे त्या विद्यार्थ्याची, ते इथे घ्यायचं आहे. ऑफ नंतर त्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे आणि त्यांनी कोणता ID proof दिला आहे, आधार कार्ड आहे की पॅन कार्ड आहे की इलेक्शन वोटर ID EPIC आहे, ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट, बरेच काही प्रकार आहेत. त्यापैकी त्यांनी कोणतं ID proof आपल्याला दिलं आहे ते ID proof इथे लिहायचं आहे. त्याचं नाव इथे लिहा आणि पुढे त्या ID प्रूफचा नंबर इथे पूर्ण लिहायचा आहे. आणि हे सगळं त्यांचं कन्सर्न आहे की आम्ही त्या विद्यार्थ्याचा आपार आयडी काढण्यास तयार आहोत. पालकाची इथे सही घेऊ शकता, त्यांचं नाव लिहा, सही करून घ्या आणि असे प्रत्येक विद्यार्थ्याचे हे कन्सेंट फॉर्म अर्थात अनुमतीपत्र आपल्या दप्तरी असू द्यावे. तर असं हा फाईल मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हे सगळ्यांचे पत्र तयार झाल्यावर आपण विद्यार्थ्यांची आपार आयडी जनरेट करू शकता. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं गुगल क्रोम लावूयात. ब्राउझर ॲड्रेस बारमध्ये sdms.udiseplus.gov.in ही आपली SDMSची वेबसाईट. सिलेक्ट स्टेटमधून आपलं राज्य निवडा, महाराष्ट्र, आणि गो या बटनावर एक क्लिक करा. आपला युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करा.
आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपण लॉग इन झालो आहोत. वर्ष आपलं चालू शैक्षणिक वर्ष निवडा, 2024-25. कदाचित पुढच्या वर्षीसुद्धा 25-26मध्ये आपल्याला याच पद्धतीने आपार आयडी बनवता येईल. तर चालू वर्ष निवडूयात. याला क्लोज करा. आपार आयडी बनवत असताना आपले इनकम्प्लीट स्टुडंट इथं 0 पाहिजेत, अर्थात सर्व विद्यार्थ्यांची प्रोफाईल अपडेट असणं गरजेचं आहे. GP, EP, FP त्याबद्दल या व्ह्यू ऑर मॅनेजवर क्लिक करून आपण ती अपडेट करू शकता. त्याचा व्हिडिओ मी याआधी बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनवर देत आहे, जरूर बघा. तर ज्या विद्यार्थ्यांचे स्टेटस प्रोफाईल आपली अपडेट आहे त्या विद्यार्थ्यांचंच आणि इयत्ता 5वीच्या पुढील विद्यार्थ्यांचं आपार आयडी आपण बनवत आहोत. इथे अपार मॉड्यूल हे ऑप्शन पाहायला मिळतं आहे, या ऑप्शनवर क्लिक करूयात. ज्या वर्गाचा आपार आयडी बनवायचा आहे, ज्या विद्यार्थ्याचा आपार आयडी बनवायचा आहे त्या विद्यार्थ्याचा वर्ग निवडा, सेक्शन निवडा आणि गो या बटनावर क्लिक करा. इथे विद्यार्थ्याची बेसिक माहिती पाहायला मिळेल, त्याचे बेसिक डिटेल्स, नाव, जेंडर, जन्मतारीख, मोबाईल नंबर, तो कोणत्या क्लासमध्ये आहे त्या क्लासचं नाव, त्याची डिव्हिजन, त्या विद्यार्थ्याचा पेन आयडी, त्याचं प्रोफाईल स्टेटस जे GP, EP, FP complete आहे आणि हे स्टेटस अपार आयडीबद्दलचं जे पेंडिंग आहे अजून, त्यामुळे आपार आयडी not available आणि ॲक्शन आपल्याला इथे जनरेट करायचं आहे त्या विद्यार्थ्याचा आपार आयडी. जर विद्यार्थ्याचं प्रोफाईल आपण बनवलेली नसेल तर हे जनरेट बटन ॲक्टिव्ह होणार नाही. त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल जर का कंप्लीट नसेल, GP, EP, FP जर फायनल केलं नसेल तर आपलं हे जनरेट बटन इथे ॲक्टिव्ह होणार नाही. तर या जनरेट बटनावर एक क्लिक करूयात. जनरेट अपार आयडीमध्ये बेसिक इन्फॉर्मेशन दिसते, त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याचा पेन, त्याचा जन्मतारीख आणि इथे प्रश्न विचारतायत की do you want to change Aadhaar details. तर या बॉक्सला अजिबात टच करू नका. आपला आधार डिटेल आणि आधारवरचं नाव त्या विद्यार्थ्याचं इथं शो होत आहे, ते बरोबर आहे. आणि जो कन्सेंट फॉर्म मी आत्ता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवला होता तोच फॉर्म इथं स्क्रीनवर दिसतोय.
यात आयमध्ये त्या पालकाचं नाव, त्याचं विद्यार्थ्याशी काय नातं आहे, फादर आहे, मदर आहे का लीगल गार्डियन आहे ते निवडू शकता. इथे विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे आणि त्या पालकांनी आपल्याकडं कोणतं त्यांचा ॲड्रेस, त्या पालकांनी कोणतं त्यांचं ID proof आपल्याकडं जमा केलं आहे ते ID प्रूफचे नावं इथे दिसत आहेत. तुम्ही इथून त्यांचं आधार घेऊ शकता किंवा पॅन घेऊ शकता, इपिक अर्थात voter ID, driving licence, passport यापैकी कोणतंही एक ID proof आपण घेऊ शकतो पालकाचं. ते सिलेक्ट करा आणि इथे त्या ID proof जे निवडलं आहे त्याचा नंबर टाका. जर पॅन कार्ड निवडताय तर त्याचे जे 4 अक्षरं असतात, 5 अक्षरं, नंतर 4 नंबर, जे काय नंबर असतील ते नंबर, आणि अशा पद्धतीने तो पूर्ण ID आपला बनवायचा आहे. नंतर शेवटचं परत एक लेटर काय असतं ते. तर असा त्या ID प्रूफचा नंबर आपण इथे घ्यायचा आहे. जर आधार निवडताय तर त्या पालकांचे आधार जे 12 आकडी असतात ते डिजिट्स आपण इथे घेऊ शकता. प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट, त्यांनी कुठून आपल्याला ते दिलं आहे, आपलं गावाचं नाव इथे येईल आणि डेट ऑफ फिजिकल कन्सेंट कधी आपल्याला त्यांनी दिलं आहे ती डेट आपण इथून निवडू शकता. सध्या चालू महिना येतो आहे, मागचा ॲरो वापरला तर मागचा महिना आपल्याला पाहायला मिळेल. सप्टेंबर 24, ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या पुढे जाणार नाही आणि एकच्या नंतरही तुम्ही घेऊ शकत नाही, कारण आज आपण व्हिडिओ बनवतो आहे 1 ऑक्टोबर 24 रोजी. जी पण तारीख असेल ती तारीख सिलेक्ट करा. आपल्या हेडमास्टरचं नाव इथे पाहायला मिळतं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. एक डायलॉग बॉक्स तयार होईल. Are you sure you want to generate Apaar ID with father? आपण इथं फादर निवडला आहे. इथे फादरचं दिसेल आणि त्या फादरचं जे काय ID proof number आपण टाकला आहे तो नंबर इथे पाहायला मिळेल. एकदा खात्री करून घ्या आपला नंबर बरोबर आहे का. कन्फर्म बटनावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं आपार ID generate झालेला असेल. अशा पद्धतीने आपण सर्व विद्यार्थ्यांचे आपार ID generate करायचे आहेत.
हा होता आपार आयडीबद्दलचा एक व्हिडिओ. जर तुम्हाला ऑनलाईन कामांमध्ये काही अडचणी असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता किंवा माझा वॉटसॲप ग्रुप आहे तोही जॉईन करा, त्यावर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकताल. नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.